बहुजनांचं स्वराज्य स्थापन करणारा, या महाराष्ट्राच्या भूमीत जन्म घेणारा शिवराय, त्यांना जन्म देणाऱ्या राजमाता जिजाऊंचा आज बारा जानेवारी जन्म असतो. अख्खा महाराष्ट्र साजरा करतोय. त्या जिजाऊ मातेच्या जन्मोत्सवानिमित्त आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, ज्या बहुजनांचं राज्य शिवाजी महाराजांनी आणलं आणि त्यानंतर जर या महाराष्ट्राचं राज्य आणायचं, बहुजनांचं राज्य आणायचं स्वप्न जर कुणी आम्हा तुम्हाला दाखवलं असेल ते आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत. आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा आणि विधानसभेमध्ये वंचित बहुजन आघाडीला यश मिळून त्या मंत्रालयात सहाव्या माळ्यावर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जाऊन बसणार आहेत आणि या महाराष्ट्राची सत्ता हातामध्ये घेणार आहेत, यात कोणताही वाद नाहीये. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये जन्म घेऊन स्वतःचं आयुष्य घडवणाऱ्या तमाम महामानवांना मी अभिवादन करतो आणि राष्ट्रीय बंजारा परिषदेचा प्रदेश कार्याध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांसमोर नतमस्तक होतो. आपल्या सर्वांना माझा मानाचा जय सेवालाल, जय भीम, जय मीम, जय मल्हार, जय शिवराय. मित्रांनो, या भारत देशाला सत्तर वर्ष झाली स्वातंत्र्य मिळून आणि आज पण आम्हाला असं वाटतंय की आम्ही कुठेतरी पारतंत्र्यात आहोत. जर तुम्हाला असं वाटत असेल या महाराष्ट्रामध्ये आम्हाला स्वातंत्र्य मिळलंय, या महाराष्ट्रामध्ये आम्हाला स्वातंत्र्य मिळलंय, तर जाऊन बघा त्या आमच्या मुस्लिम मोहल्ल्यामध्ये, तुमच्या लक्षात येईल खरंच आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय का. जाऊन बघा त्या आमच्या दलित वस्त्यांमध्ये, तुमच्या लक्षात येऊन जाईल आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय का. आणि जाऊन बघा त्या आमच्या तांड्या वाड्या वस्त्यांमध्ये, तुमच्या लक्षात येईल खरंच आम्हाला स्वातंत्र्य मिळालंय का. जर तुम्हाला आम्हाला स्वातंत्र्य पाहिजे असेल तर दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यायचंय आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना आपल्याला या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री बनवायचं. मित्रांनो, जर कार्यकर्ते म्हणून जर तुम्ही बघितलं तर beed जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष एम I एमचे निजामभाई, beed जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष अनिल भाऊ डोंगरे, beed जिल्ह्याचे भारिपचे सध्याचे जिल्हाध्यक्ष सोनवणे साहेब आणि पाटोळे साहेब, बंजारा समाजामध्ये कार्यरत असलेले आमचे जीवनभाऊ राठोड यांच्यासारखे तुम्हाला जनमानसासाठी अहोरात्र झटणारे आमचे बहुजनांचे नेते पाहिजेत का या beed जिल्ह्यामध्ये घराणेशाहीच्या जीवावर समोर आलेली पिलावळ पाहिजे ते तुम्ही आम्ही ठरवा. येणाऱ्या काळामध्ये तुमच्याकडे बरेच लोक भीक मागायला येणार आहेत.
या लोकांच्या पदरामध्ये तुम्हाला भीक घालायची आहे का वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला मतदान करायचं हे तुम्ही आम्ही ठरवा. कारण या लोकांनी आमची अवकात फक्त एका दारूच्या बाटलीवर आणि एका पिशवीवर, एका बोटीच्या पिशवीवर विकली विकलेली म्हणून दाखवलेली आहे. तर या गोष्टीचा तुम्हा आम्हाला अभिमान पाहिजे की या वंचित बहुजनांची सत्ता आणण्याचा विडा जो बाळासाहेबांनी उचललाय, ज्या संविधानाने आम्हाला राहायचं काय, खायचं कसं आणि कसं जगायचं हे जर शिकवलं असेल आणि हे ते संविधान जर ही मनुवादी सरकार डुबवण्याच्या प्रयत्नात असेल तर हे आम्ही हो कदापि होऊ देणार नाही आहोत. बाळासाहेब, हा पूर्ण वंचित बहुजन समाज, पूर्ण भटका विमुक्त, पूर्ण ओबीसी तुमच्या या लढ्यामध्ये सामील आहे. खांद्याला खांदा लावून तुमच्यासोबत उभा आहे. येणाऱ्या काळामध्ये ही लढाई आम्ही यावेळेस सर करू. एकोणीसशे पंच्याण्णव ला आमच्याकडनं काही चुका झाल्यात, पण त्या चुका परत आम्ही आता होऊ देणार नाहीत, ही तुम्ही आम्ही शपथ घेतली पाहिजे. आणि येणाऱ्या काळामध्ये वंचित बहुजन आघाडीचं सरकार तुम्ही आम्ही निवडून आणूयात, एवढी तुमच्याकडनं मी ग्वाही बाळासाहेबांना येतो. जय भीम, जय सेवालाल.